नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. जुन्या भांडणाच्या रागातून तिघांनी दुकानात शिरून युवकावर तीक्ष्ण हत्यारानं डोक्यावर, पायावर, मांडीवर आणि चेहऱ्यावर सपासप वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी वाघोली पोलिसांनी दोघांना अटक केली असून अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. आकाश बनसोडे असं जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत ज्ञानोबा जाधव यांनी वाघोली पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी विशाल चव्हाण, अनिकेत वानखेडे उर्फ अंड्या अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हा प्रकार उबाळेनगर येथील you men's wear या दुकानात 3 जुलै रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश बनसोडे आणि विशाल चव्हाण, अनिकेत वानखेडे यांच्यात यापूर्वी भांडणे झाली होती. त्याचा या दोघांना राग होता. आकाश बनसोडे आणि ज्ञानोबा जाधव हे दुकानात ग्राहकांना कपडे दाखवत होते. त्यावेळी तिघेजण अचानक दुकानात शिरले. त्यांनी आकाश याला थांब, तुझा आज गेमच करतो असं म्हणून लोखंडी हत्यारानं त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ, पायाच्या मांडीवर सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलंय. त्यानंतर ते तिघे तिथून पळून गेले. आकाश बनसोडे याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. पोलिसांनी दोघांना अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक चंदन विजय तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.